जालन्यातील ambad तालुक्यात jamkhed येथे धनगर आंदोलक dipakborade यांच्या समर्थनार्थ धनगर आंदोलकांनी केलेले आंदोलन 5 तासांनी मागे घेतले. भगवान आसाराम भोजने, देवलाल शिवाजी मंडलिक, भगवान गोविंदराव भोजने यांनी पाण्याच्या टाकीवर चढून हे आंदोलन केले. या आंदोलनाला दरम्यान एका धनगर आंदोलकाला चक्कर आल्यानं त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहेत. तात्काळ राज्य सरकारने dipakborade यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी धनगर आंदोलकांनी केली. आंदोलकांनी ambad तहसीलदार विजय चव्हाण यांना आपल्या मागण्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी ambad पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष घोडके हे उपस्थित होते. या सर्वांचा आढावा घेतलाय आमचे संपादक मंगेश कारके यांनी.
पुण्यश्लोक राजमाता होळकरांचा
विजय असो. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी dipakborade भाऊ हे गेल्या 11वा दिवस आज त्यांचं उपोषणाच आहे. ते जालनामध्ये उपोषण करतायत. त्यांच्या समर्थनार्थ आज ambad येथील jamkhed येथे टाकीवर चढून आंदोलन करण्यात आलेले आहे. काही आंदोलक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं काय भावना आंदोलकाचे आपण जाणून घेणार आहोत. आज टाकीवर हे चढून आंदोलन करण्यात आले, नेमकं काय भावना आहेत आपल्या?
भावना काहीच नाही. आमच्या जे दीपक भाऊ jalna या ठिकाणी उपोषणात बसलेला आहे, सरकारने त्यांची दखल घ्यावी आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, एवढीच आमची इच्छा आहे.
काय या सगळ्या आंदोलकाकडे आपण कसं बघतायत, काय नेमके भावना आहे समाजाच्या?
भावना आंदोलनाकडे बघायचं म्हणजे काय, जे आमच्या संविधानाने दिलेलं आहे ते आम्हाला मिळावं एवढंच आमची अपेक्षा आहे. आणि संविधानामध्ये आहे जे धनगर समाजाला STचं आरक्षण ऑलरेडी दिलेलंच आहे, फक्त त्याची अंमलबजावणी करायची. या दृष्टीने आम्ही त्याच्याकडे सरकारकडे बघतो, याच अपेक्षेने आम्ही सरकारकडे बघतो की त्यांनी याची अंमलबजावणी लवकर लवकर करण्यात यावी.
तर बोला, तर हे आंदोलन किती घंटे करण्यात आलं, केव्हापासून सुरू झालं होतं आणि कोणी हे आंदोलन सोडलं?
हे आंदोलन सकाळी 8 वाजल्यापासून तर दुपारी 1 पर्यंत चाललं आणि प्रशासनामधून या ambadचे तहसीलदार श्री रवींद्र चव्हाण, सॉरी रवींद्र चव्हाण, हां विजय चव्हाण सर, विजय चव्हाण आणि पोलीस डिपार्टमेंटमधून संतोष घोडके हे दोघं प्रशासन म्हणून या आंदोलन ठिकाणी आले होते आणि त्यांना आम्हाला असं आश्वस्त केलं की तुमचं जे निवेदन आहे ते निवेदन आम्ही सरकार दरबारी तात्काळ पोहोचवू आणि याची पूर्ण माहिती तुम्हाला आम्ही संध्याकाळपर्यंत देऊ.
काय इशारा असणार आहे तुमचा या समाजाच्या
या आज अशी माहिती मिळाली उपोषणकर्त्याच्या माध्यमातून की आज शिष्टमंडळ येणार आहे भेटण्यासाठी. यामधून काय निघतं, काय काय सांगतात, काय ऐकतात ते आम्हाला समजेल. त्यानंतर आम्ही इशारा दिलेलाच आहे, येणाऱ्या 1 तारखेला भव्य असा रास्ता रोको आम्ही करणार आहे. सरकारने आता आमचा अंत पाहू नये, कारण या ज्या घटनेवर देश चालतो, ज्या संविधानावर देश चालतो, ते घटना तज्ज्ञ त्यामुळे आता या सरकारने धनगराचा अंत पाहू नये, नसता येणाऱ्या काही काळामध्ये फार मोठा उद्रेक होईल. आणि ज्या प्रकारे आपण मानतात की धनगर समाज आज अत्यंत शांत आणि संयमी आहे, तर आता तुम्हाला धनगर समाजामध्ये बापू बिरू वाटेगावकर पाहण्यास मिळेल, ही आपल्या माध्यमातून सरकारला इशारा देतात.
नक्कीच आताच बघितलं आपण की बाबा येणाऱ्या 1 तारखेपर्यंत शासनाने याची दखल घेऊन ST प्रवर्गामधून यांना आरक्षण देण्यात यावं अशी तीव्र भावना यावेळी धनगर बांधवांनी उपस्थित केलेली आहे. NEWS 24/7 महाराष्ट्रासाठी मी मंगेश कारके, jalna, jamkhed.